Daryapur तालुक्यातील आमला येथील सामाजिक कार्यकर्ते पवन वानखडे यांच्या वतीने नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा जाहीर नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा सत्कार सोहळा दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील पाटील गावंडे, काँग्रेसचे बाळासाहेब हिंगणीकर, महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा कांचनमाला गावंडे, काँग्रेसचे महासचिव संजूभाऊ बेलोकार यांच्या प्रमुख उपस्थितीत खासदार बळवंत वानखडे यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते आमला येथील पवन वानखडे यांचा सत्कार शाल, श्रीफळ, बुके देऊन करण्यात आला व त्यांच्या पुढील भावी जीवनाकरिता खासदार महोदयांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रामुख्याने अमोल देशमुख, संचालक खरेदी विक्री संघ दर्यापूर, नांदेड येथील सामाजिक कार्यकर्ते विजूभाऊ भोंगडे तसेच स्थानिक आमला नांदेड गावकरी मंडळी या जाहीर सत्कार सोहळ्याप्रसंगी ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजू बेलोकार यांनी तर सूत्रसंचालन तंटामुक्ती अध्यक्ष भारत भोंगडे यांनी तर आभार पवन वानखडे यांनी मानले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.